नमस्कार. सध्या अनेक रुग्ण टाचदुखीची तक्रार घेऊन येत असतात. या टाचदुखीमुळे तसा दैनंदिन जीवनात फारसा फरक पडत नाही, पण बऱ्याच रुग्णांना सकाळी उठल्यानंतर जमिनीवर पहिल्यांदा पाय टेकवला की खूप दुखतो. थोडा वेळ चालले की थोडा बरं वाटतं. त्यामुळे या लक्षणाकडे तसं फारसं लक्ष दिलं जात नाही. मात्र ही वेदना त्रासदायक असते हे नक्की, आणि लक्ष दिले नाही तर हळूहळू हे वाढत जाते हे देखील अगदी नक्की. तुमची टाच दुखत नसली तरी देखील पायांची काळजी घेण्यासाठी, भविष्यातही टाच दुखू नये यासाठी आजचा व्हिडिओ आहे. आज टाचदुखीविषयीची कारणे आणि उपाय आपण जाणून घेणार आहोत. मी dr.smitabora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्याकडे नेहमीच टाचदुखीचे अनेक रुग्ण येत असतात. त्यामध्ये स्त्रियांची संख्या थोडी जास्तच असते. परवाच एक स्त्री रुग्णा क्लिनिकमध्ये आली. तिला डाव्या टाचेमध्ये असह्य वेदना होत होत्या. तसे बरेच दिवसांपासून ही तक्रार होतीच. अनवाणी चालणे अजिबात शक्य होत नव्हते. चप्पल बदलून पाहिली, पेन किलर्स घेतले तर थोडा वेळ दुखणे कमी वाटायचे, पण पाय जमिनीवर टेकवला की तळपायातली वेदना अगदी मस्तकात जाते अशी तिची तक्रार होती. टाचांचा एक्सरे केला, पेन किलर्स घेऊनही वेदना कमी झाल्या नाहीत, तेव्हा तिला पायामध्ये म्हणजे टाचेमध्ये इंजेक्शन घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला होता. पण याआधीच एकदा तिने दुसऱ्या म्हणजे उजव्या टाचेमध्ये इंजेक्शन घेऊनही झालेले होते. दोन चार वर्षात पुन्हा दुसऱ्या टाचेत हे दुखणे उद्भवल्यामुळे ती Ayurvedic उपचारांकडे वळली होती. एका सर्वेनुसार प्रत्येक दहा व्यक्तींपैकी एका व्यक्तीला टाचदुखी कधी ना कधी त्रास देत असते. अशा प्रकारच्या पेशंटचा त्रास कसा काय होतो ते समजण्यासाठी पायाच्या तळव्याची किंवा टाचेची रचना आपण आधी समजून घेऊया. पायाच्या तळव्यामध्ये टाच, पाऊल म्हणजे पुढचा चवडा, बोटे आणि पायाच्या मधली कमान म्हणजेच प्लांटर फेशिया नावाचे लिगामेंट असे मुख्य चार भाग असतात. पूर्ण शरीराचा भार मुख्यतः टाचेच्या आणि पावलांच्या हाडांवर असतो. आपल्या शरीराचा भार आणि खालून येणारा दाब यामध्ये शॉक ॲब्झॉर्बर म्हणून आपले तळपाय काम करत असतात. त्यासाठीच त्यांचा आकार कमानाकृती असतो. टाचेच्या मागच्या भागापासून पावलाच्या पुढच्या भागाला जोडणारा स्नायू त्याला प्लांटर फेशिया म्हणतात. त्यामुळे पायाचा आकार कमानीसारखा वक्राकार होतो. जेव्हा या स्नायूला सूज येते किंवा खूप ताण पडतो, खेचला जातो, तेव्हा टाच दुखू लागते. याला म्हणतात Plantar Fasciitis. यामागची प्रमुख कारणे कोणती ते आपण समजून घेऊया. दीर्घकाळ पायांची हालचाल न करता अचानक उभे राहिले किंवा त्यावर वजन पडले तर टाचेत वेदना निर्माण होतात. आणि यामागचे मुख्य कारण बरेचदा असते ते म्हणजे लठ्ठपणा. टाच दुखायला लागली की चालणं फिरणं कमी होतं, व्यायाम कमी होतो आणि वजन वाढते. पुन्हा हे वाढलेले वजन टाचांवर अतिरिक्त भार टाकते आणि हे दुष्टचक्र चालूच राहते. सध्या अनेक जण वजन कमी करण्यासाठी वेगवेगळे व्यायाम प्रकार, वेगवेगळे उपाय करत असतात. त्यामध्ये सिमेंटच्या किंवा डांबरी रस्त्यांवरून चालायला जाणे, जिममध्ये जाऊन झुंबा, एरोबिक्स असे काही व्यायाम प्रकार करणे हे अगदी लोकप्रिय आहेत.
पण नेमके काय होते की जास्त वजन असताना आधीच टाचांवर जास्तीचा भार पडत असतो. त्यात कठीण पृष्ठभागावर असे काही व्यायाम प्रकार योग्य शूज न घालता केले तर टाचदुखीला आमंत्रणच मिळते. याचबरोबर सतत उभे राहून काम करणारी माणसे किंवा ज्या व्यवसायात सतत उभे राहावेच लागते असे व्यवसाय, जसे गृहिणी आहेत, तासन तास स्वयंपाकघरात उभ्या राहून असतात किंवा कंपनीमध्ये कामगार असेंब्लीवर आठ नऊ तास उभे राहून काम करतात, ड्रायव्हर्स, कंडक्टर्स अशा लोकांना टाचदुखीचे प्रमाण अधिक असते. चाळीस ते सत्तर या वयोगटातील व्यक्तींना हा त्रास अधिक जाणवतो, कारण आयुर्वेदानुसार या काळात शरीरातील वात वाढायला लागतो. वात आणि आपले अस्थि आणि संधी यामध्ये आश्रयाश्रयी भाव असतो. म्हणजेच वात वाढला की अस्थि किंवा सांध्यांची झीज होते, क्षय होतो आणि वेदना सुरू होतात. अतिश्रम किंवा अतिरेकी व्यायाम जसे मॅरेथॉन्स किंवा सिमेंटच्या रस्त्यांवर धावणे, चालणे, पळणे हे जास्त प्रमाणात करणाऱ्या लोकांमध्ये देखील टाचेवर अतिरिक्त भार पडतो आणि टाचदुखीची तक्रार निर्माण होऊ शकते. आपली पावले किंवा पायांची रचना ही माती किंवा नैसर्गिक पृष्ठभागावर चालण्यासाठी योग्य अशी बनलेली आहे. मात्र सध्या कुठेच माती, गवत असे काही पृष्ठभाग नसल्यामुळे दिवसभर आपण टाईल्स किंवा सिमेंटच्याच पृष्ठभागावर चालत किंवा उभे राहत असतो. काही वर्षांपूर्वी आपल्या गावांमध्ये का होईना खेड्यात शेणा मातीने सारवलेली जमीन, घरामध्ये आणि शेतीमध्ये मातीमध्ये काम करण्याचे प्रमाण अधिक होते. मात्र सध्या खेडेगावातले घर असो की शहरातले, सगळे रस्ते, घरे हे सिमेंट आणि टाईल्स यांनी आपण कव्हर करून टाकले आहेत. त्यामुळेच दिवसेंदिवस टाचदुखीचे प्रमाण वाढत चालले आहे. दिवसभर चुकीची पादत्राणे किंवा शूज वापरल्यामुळे देखील वाढणारी टाचदुखी हे सध्या दिसणारे एक महत्वाचे कारण आहे. हिल्स किंवा उंच टाचांचे चप्पल बूट किंवा कठीण असलेले चप्पल बूट अगदी लहान वयापासून विशेषतः स्त्रिया, मुली वापरू लागतात. अशा कठीण पादत्राणांमुळे देखील टाच दुखावते. टाचेच्या स्नायूंना सूज येते आणि तीव्र वेदना सुरू होतात. काही जणांना खूप जोरात पाय आपटून चालण्याची सवय असते. कठीण पृष्ठभागावर म्हणजे टाईल्सवर, सिमेंटवर पाय आपटून पायाच्या स्नायूंना सूज येते आणि त्यामुळे देखील टाचदुखी सुरू होते. टाचदुखी गेल्या काही वर्षांपासून अधिक वाढण्याचे आणखी एक कारण म्हणजे आपली घरातली बदललेली फरशी आणि टाईल्स आहे, तसेच आपला फ्रीज किंवा एसी हे देखील त्यासाठीचे महत्वाचे कारण आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, एसी आणि फ्रीजचा टाचदुखी बरोबर काय बरं संबंध? तर थंड पाणी किंवा अति थंड हवा यामुळे शरीरातला वात वाढतो, वेदना वाढतात, स्नायूंचा लवचिकपणा यामुळे कमी होतो, स्नायू कठीण होतात, त्यामुळे कुठल्याही आघाताने स्नायूंना दुखापत होणे किंवा सूज येणे असे प्रकार होऊ लागतात. अनेक लोक बारा महिने फ्रीजमधले पाणी पित असतात, सतत मिल्कशेक, आईस्क्रीम किंवा फ्रीजमधले थंड पदार्थ खातात. काही जणांच्या ऑफिसमध्ये किंवा घरामध्ये सतत एसी चालू असतो. या सगळ्या प्रकारांमुळे शरीरातला कोरडेपणा वाढतो आणि त्याचा परिणाम वेगवेगळ्या अस्थींवर, स्नायूंवर होऊ लागतो. अर्थात ही काही लगेच होणारी प्रक्रिया नाही. अनेक दिवस कुठल्याही अपथ्यासाठी शरीर प्रतिकार करत राहते, मात्र खूप दिवस झाल्यानंतर कुठे ना कुठे वेदना किंवा काही ना काही आजार उद्भवतात.
अतिरिक्त पाणी तेही गरज नसताना पिणे हे देखील टाचदुखीचे एक महत्त्वाचे कारण आहे. पाणी किती आणि कसे प्यावे या संदर्भात दोन विस्तृत व्हिडिओ आपण या चॅनलवर आधी पाहिलेले आहेच. पावसाळ्यात अधिक आर्द्रता किंवा ओलावा असताना जसे लाकूड फुगते तसेच रात्रीच्या वेळी अधिक पाणी पिल्यामुळे, अतिरिक्त गरज नसतानाचे पाणी पिल्यामुळे हाडांना सूज येते. कोणतीही वेदनाशामक गोळी घेतल्यानंतर काय होते तर घाम येतो, म्हणजे शरीरातील अतिरिक्त पाणी निघून जाते. तसाच परिणाम व्यायामाने देखील होतो. म्हणून दिवसभर एसीत बसणाऱ्या लोकांनी भरपूर घाम येईल असा काही ना काही व्यायाम रोज करायला हवा, म्हणजे एसीचा दुष्परिणाम हाडांवर होणार नाही. यानंतरचे कारण आहे जेवल्या जेवल्या झोपणे. यामुळे देखील शरीरात आमदोष किंवा अनावश्यक असे टॉक्झिन्स निर्माण होतात आणि हे टॉक्झिन्स सांध्यांच्या ठिकाणी जमा होऊ लागतात. मग त्याला आपण म्हणतो युरिक ऍसिड आहे किंवा संधिवात आहे, आमवात आहे. तर अशा कारणांमुळे देखील टाच दुखणे, कोपर दुखणे किंवा हाडांवर सूज येणे अशी लक्षणे हमखास दिसतात. आता पाहूया टाचदुखीचे सोपे उपाय. पहिला आहे पादाभ्यंग. पायाच्या तळव्यांना रोज रात्री झोपण्यापूर्वी औषधी तेल किंवा तूप कोमट करून जिरवणे. याचे असंख्य फायदे आहेत, पण टाचदुखी असताना यामुळे सूज, वेदना आणि स्थानिक वात कमी होतो. ज्यांना सतत उभे राहावे लागते किंवा वजन जास्त आहे किंवा चाळीशी नंतरचे वय आहे त्यामुळे शरीरातला वात वाढतो, अशा लोकांनी टाचदुखी होऊ नये म्हणजे प्रिव्हेंटिव्ह म्हणून आधीपासूनच पादाभ्यंग करण्याची नियमित सवय लावायला हवी. दुसरा उपाय म्हणजे गरम पाण्याचा शेक घ्यावा किंवा गरम पाण्यात खडे मीठ टाकून त्यात थोडा वेळ पाय बुडवून ठेवावे. अधिक वेदना असतील तर एरंड किंवा निर्गुंडीची पाने, शेवग्याची पाने यांचा काढा करावा आणि त्यामध्ये पाय बुडवून शेक घ्यावा. याचबरोबर रुईचे पान असते ते तेल लावून तव्यावर गरम करावे आणि त्याचे पोटीस दुखणाऱ्या टाचेवर बांधून ठेवावे. पोटातून काय घेता येईल तर सुंठीचा काढा आणि त्यात एरंडेल तेल टाकून सात दिवस घेतले तर टाचदुखी नक्की बरी होते. टाचेमध्ये खूप ठसठस किंवा वेदना होत असतील तर इन्स्टंट रिलीफ म्हणून आयुर्वेदातील विद्धकर्म आणि अग्निकर्म अगदी जादूप्रमाणे काम करते. अर्थात प्रत्येक रुग्णाची टाच दुखण्याची कारणे वेगवेगळी असतात. त्याचबरोबर प्रकृती, जीवनशैली, व्यवसाय या सर्वांचा विचार करून आयुर्वेदातील काही वातनाशक औषधे, गुग्गुळ किंवा काढे घेतले तर यामुळे ही टाचदुखी मुळापासून म्हणजेच कायमची बरी होते. तर मंडळी, ही झाली टाचदुखीची कारणे, लक्षणे आणि उपाय. तुम्हाला टाचदुखी असो किंवा नसो, या व्हिडिओत सांगितलेली कारणे अवश्य टाळा, तर तुमची पावले आणि टाचा निरोगी आणि सक्षम राहतील. आशा आहे की तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल. मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया, प्रतिसाद यांचे arham ayurved चॅनलवर नेहमीच स्वागत आहे. तुम्हाला आणखी कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ पाहायला आवडतील हेही आम्हाला नक्की कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.